नमस्कार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी दहावी आणि बारावी लेखी परीक्षा अगदी खूप जवळ आलेली आहे, काही दिवसावर राहिलेले आहे आणि महाराष्ट्रामधून दहावी आणि बारावी परीक्षा देणारे जवळजवळ तीस लाख विद्यार्थी आहेत. मला माहिती आहे की हे विद्यार्थी गेले वर्षभर अतिशय चांगल्या पद्धतीनं अभ्यास करीत आहेत, पण तरी देखील काही दिवसावर परीक्षा राहिली असताना काही महत्त्वाच्या टिप्स देणंही तितकंच गरजेचं आहे की ज्याचा फायदा त्यांना निश्चितच परीक्षेमध्ये होणारा आहे. वर्षभर अभ्यास करत असताना फारसं ताणतणाव राहत नाही, कारण कालावधी खूप मोठा आहे. आता अगदी परीक्षा काही दिवसावर आलेली आहे आणि त्यावेळेस मात्र निश्चितच तणाव हा विद्यार्थ्यांच्या मनावर न कळत वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो. तरी देखील तो तणाव कसा कमी करता येईल या दृष्टिकोनातून या व्हिडिओमध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. सर्व विद्यार्थी वर्षभर जो काय अभ्यासक्रम त्या त्या विषयांचा असणार आहे ते मन लावून करत असतात, पण त्या प्रश्नांची जी काही उत्तरं असणारी आहेत ती तोंडपाठ करण्यावर जास्त भर देतात. त्यामुळं होतं काय की तोंडी जे काही तुम्ही पाठांतर केलेलं असणार आहे ते उत्तरपत्रिकेमध्ये लिहित असताना मात्र ते तितकंसं उतरत नाही, म्हणजे ती तयारी होत नाही. म्हणजे याचा अर्थच असा आहे की जे काही तुम्ही परीक्षेच्या अनुषंगानं तयारी करत असणार आहात त्यामध्ये सर्वात प्रथम काय असणार आहे तर लिखाणाच्या सरावावर जास्तीत जास्त भर देणं गरजेचं आहे. त्यामुळं होतं काय की चुका कमी होतात आणि वेळ देखील कमी लागतो, म्हणजे कमी वेळेमध्ये उत्तर लिहिण्याची सवय ही लागते. त्यामुळं सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय असेल तर लिखाणावर प्रचंड भर देणं गरजेचं आहे. प्रश्नांची उत्तरं पाठ करू नका, ती समजून घ्या आणि मनामध्ये ठेवा. म्हणजे काय होईल, परीक्षेच्या वेळेस तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आत्ता या घडीला तुमचं मन आणि त्याची एकाग्रता ही खूप स्थिर असली पाहिजे. म्हणजे स्टॅबिलिटी ऑफ माइंड ज्याला आपण म्हणतो ना, की वेळ कमी आहे आणि मग हे राहिलं ते राहिलं हे झालं ते झालं असे जे काही प्रश्न अनेक निर्माण यामध्ये निर्माण होऊ शकतील, असे प्रश्न निर्माण होऊ नयेत यासाठी मनाची एकाग्रता ही खूप महत्त्वाची या परीक्षेच्या दृष्टिकोनातून असणारी आहे. परीक्षेचा सराव करत असताना मॉक टेस्ट आपण देणं देखील गरजेचं आहे. त्यासाठी काही नोट्स, छोट्या नोट्स ज्याला आपण म्हणतो शॉर्ट नोट्स, हे काढणं देखील तितकंच गरजेचं असणारं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की अभ्यास करत असताना काही भाग जो सोपा असतो ना तो जास्त वेळा वाचला जातो, म्हणजे त्याकडेच जास्त लक्ष दिलं जातं आणि मग अशा वेळी जो काही अवघड संकल्पना किंवा जो काही पार्ट त्या चॅप्टरमधून असणार आहे त्याकडं नकळत दुर्लक्ष होतं, कारण अवघड आहे त्यामुळं आपण तो पार्ट किंवा तो भाग, ती संकल्पना विचारात घेत नाही, ती बाजूलाच ठेवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे अवघड जी काही संकल्पना असणार आहे ती नीट समजून घ्यायची असेल तर तुम्ही मित्राशी चर्चा करा किंवा घरामध्ये एखादा जर कुणी त्या विषयामधलं ज्ञान असणारे व्यक्ती असेल तर त्यांच्याशी चर्चा करा किंवा मार्गदर्शक शिक्षकांच्या माध्यमातून ती संकल्पना समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि त्यामुळं प्रश्नपत्रिकेच्या माध्यमातून जितका जास्त अभ्यास करता येईल तितका जास्त अभ्यास, कारण प्रश्नपत्रिका ज्यावेळेस समोर ठेवता त्यावेळेस तुम्हाला सगळा आवाका अभ्यासक्रमाचा येतो आणि तुमची तयारी देखील तुम्हाला समजू शकते की आपण नेमके कुठं आहोत, किती आपली त्या विषयाची तयारी झालेली आहे, हे जर आपल्याला नीट समजून घ्यायचं असेल तर प्रश्नपत्रिका समोर ठेवा आणि ती वाचा आणि एक एक प्रश्नाचं उत्तर मनामध्ये तुम्ही विचारात घ्या की याचं प्र या प्रश्नाचं उत्तर हे आहे, या प्रश्नाचं उत्तर हे, असं जर तुम्ही विचारात घेत गेला तर निश्चित तयारी तुमची ही चांगली होऊ शकते. पालकांच्यासाठी काही सूचना देखील महत्त्वाच्या आहेत, कारण संपूर्ण राज्यामधून तीस लाख विद्यार्थी दहावी आणि बारावीची परीक्षा, लेखी परीक्षा देत आहेत. म्हणजे कमीत कमी तीस लाख कुटुंब हे न कळत एका तणावाखाली असणार आहेत आणि हे तणाव विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असणार आहे, त्याचबरोबर पालकांच्या मनामध्ये असणार आहेत. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये परीक्षा कशी देणार, अभ्यास कसा करणार, तो अवघड पाठ कसा समजून घेणार या दृष्टिकोनातून तणाव असेल, परंतु पालकाच्या दृष्टिकोनातून ज्या अपेक्षा असतात की या विद्यार्थ्यानं किंवा या मुलानं या या कोर्ससाठी प्रवेश घेतला पाहिजे, इतके गुण मिळाले पाहिजेत, तो चांगल्या गुणानं पास झाला पाहिजे, चांगल्या महाविद्यालयामध्ये गेला पाहिजे, अपेक्षा रास्त आहेत याबद्दल शंका नाही, परंतु त्या मुलाची अभ्यास करण्याची कुवत, त्याची ॲबिलिटी, कॅपॅसिटी ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही अपेक्षांचं ओझं अपेक्षांचं ओझं खरं लादूच नाही, त्याला थोडं मुक्त जर ठेवलं, त्याच्या पाठीमागं खंबीरपणे जर तुम्ही उभे राहिला आणि त्याला म्हणाला की तुला जे करायचं आहे, तुझं जे स्वप्न आहे ते तुम्हाला साकार, ते स्वप्न तुला जर साकार करायचं असेल तर पूर्ण ताकदीनिशी आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, असा एक ठाम विश्वास जर आपण आपल्या पाल्याला दिला तर माझी खात्री आहे की तो मन लावून अभ्यास करेल आणि तुम्हाला अपेक्षेपेक्षा चांगला रिझल्ट देऊ शकेल. म्हणजे तुम्ही अभ्यासाचं, परीक्षेचं, गुणांचं कोणत्याही प्रकारचा ताण त्यावर येईल अशा पद्धतीचं वर्तन या घडीला तरी पालकांच्याकडून अपेक्षित नाही, हे आपण काळजीपूर्वक लक्षात घेणं गरजेचं आहे. आपला पाल्य परीक्षा देणारा आहे, त्याने वर्षभर अभ्यास केलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की आत्ता जे काही कमी दिवस राहिलेत किंवा परीक्षा सुरू होईल म्हणजे आजपासून आपण म्हणूया, आपण सर्व पालकांनी मिळून आपल्या पाल्याचा जो काही आहार असणार आहे तो दररोजचा आहार तो संतुलित ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे त्याच्या आरोग्याची पूर्णपणे काळजी पालक म्हणून आपल्याला कशी घेता येईल तितकी घेणं गरजेचं आहे. म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याची झोप जास्त होऊ नये आणि कमी होऊ नये की ज्याचा परिणाम त्याच्या अभ्यासावर होईल. ह्या सगळ्या बारीक गोष्टींचा विचार पालकांनी काळजीपूर्वक कोणत्याही प्रकारचा थोडासा वरच्या पट्टीचा आवाज न काढता आपण ही जर काळजी घेतली तर कोणत्याही अडचणी आपल्या पाल्याला परीक्षा देताना येणार नाहीत, मग ती परीक्षा कितीही अवघड असली तरी. रिसीट विद्यार्थ्यांना मिळालेला आहे, त्या रिसीटवर जे केंद्र असणार आहे ते आपल्या घरापासून किती अंतरावर आहे हे प्रत्यक्ष पालकांनी तिथं जाऊन जर पाहिलं तर, कारण पालकांना बऱ्याच वेळा ती आपणाला ड्युटीच करावी लागते, नेणं आणणं ती आपली मोठी जबाबदारी आहे. वेळेत आपला पाल्य त्या केंद्रावर पोहोचणं, वेळेच्या आत त्या वर्गामध्ये परीक्षा हॉलमध्ये प्रवेश करणं, ह्या सगळ्या गोष्टींची काळजी आपणाला घ्यावी लागते. त्यामुळे एकदा केंद्र आपल्या घरापासून किती अंतरावर आहे आणि त्यासाठी लागणारा कालावधी वगैरे ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी देखील आपण काळजीपूर्वक पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्यक्ष आपण एकदा केंद्रावर जाऊन या, म्हणजे आपणाला ते नीट समजू शकेल. या सगळ्या गोष्टींची काळजी विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी, म्हणजे विद्यार्थ्यांच्यासाठी ज्या काही महत्त्वाच्या टिप्स आहेत आणि पालकांच्यासाठी देखील काही गोष्टींची काळजी घेण्यासाठी जे काही आपण इथं चर्चा केली, ह्या जर दोघांनी मिळून घेतल्या तर माझी खात्री आहे तुम्हाला आणि तुमच्या पाल्याला कुठेही अडचण येणार नाही. त्यामुळं येणाऱ्या दहावी आणि बारावीच्या तीस लाख परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खूप मन लावून अभ्यास करा, मन लावून प्रश्नपत्रिका सोडवा, त्याची उत्तरं मन लावून लिहा, यश चांगलं पदरात पडेल याची हमी तुम्ही स्वतःला द्यायची आहे. तुम्ही दुसऱ्याला कुणालाही हमी देऊ नका, कारण तुम्हीही प्रश्नपत्रिकेची उत्तरं लिहिणार आहात. त्यामुळं तुम्हालाच खात्री यशाची ही असणारी आहे, म्हणजे चांगल्या गुणांची असणार आहे. दुसरा कुणीही ते त्यावर बोलू शकणार नाही. समजलं? तयारी करा, यश संपादन करा. धन्यवाद.